Amaravati जिल्ह्यातील वीज कर्मचाऱ्यांच्या संपाचा शुक्रवार हा दुसरा दिवस होता. मात्र हे आंदोलन अवैध असल्याचं सांगत महावितरण विभागानं मेस्मा कायदा लागू केला. मात्र तरीही आंदोलन सुरूच आहे. वीज ही अत्यावश्यक सेवा असल्यानं नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी कर्मचाऱ्यांनी कामावर रुजू व्हावं असं महावितरण प्रशासनाचं आवाहन आहे. मात्र अत्यावश्यक सेवा कायद्याचं कुठेही उल्लंघन केलं नाही, आमचं आंदोलन सुरूच राहील असा निर्धार आंदोलक वीज कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे. महावितरणमध्ये खाजगीकरण थांबावं, राज्य शासनानं मंजूर केलेली पेन्शन योजना लागू करावी, महावितरणमधील 329 उपकेंद्रांचं खाजगीकरण, समांतर वीज परवान्याला विरोध, मागासवर्गीयांना पूर्वलक्षी प्रभावानं पदोन्नतीत आरक्षण लागू करा अशा विविध मागण्या आहेत. मात्र महावितरण प्रशासनानं हा संप बेकायदेशीर ठरवला आहे. वीज ही अत्यावश्यक सेवा असल्यानं नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी आंदोलकांनी कामावर तत्काळ रुजू होण्याचे आदेश महावितरणानं दिले आहे. तर आंदोलन बेकायदेशीर असल्याचं सांगत मेस्मा कायदा लागू करण्यात आला आहे, तरी देखील आंदोलन सुरूच आहे. तर महावितरणाचे अधिकारी, कर्मचारी आणि अभियंते शनिवारपर्यंत संपावर कायम राहणार आहे अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. आम्ही अत्यावश्यक सेवा थांबवली नाही, त्यामुळे मेस्मा कायदा आमच्यावर लागू होत नाही अशी स्पष्ट भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे.
कृती समितीचा अरे आवाज दो. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.